बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सो गावी आल्यावरती मी कधी घर असं दाखवलं नाही. आज तुम्हाला मी माझं म्हणजे आजोबांचं घर दाखवणार आहे. टिपिकल असं आजोबांनी जे बांधलं 2000 साली ते दाखवतो तुम्हाला. बघा. हे असं घर चिऱ्यांचं बांधलेलं घर आहे. आईबाबांनी आजूबाजूला झाडं झाडं लावली सगळीकडून, त्यामुळे थंड वातावरण असं आहे. घरात असलेली तुळस ही कोकणी माणसाच्या घराच्या स्टार्टिंगला असते. हे चिऱ्यांचं घर त्यावेळेचं. आपण इकडे बघूया आता. तर इकडे बघा, जे एंट्रन्स अशी इकडं हा यायचा रस्ता आहे. इकडनं हा पुढे घरात पुढे जातो. नारळ, कोकम हे दिसते, हे कोकमाचं झाड आहे. इथे कोकम लागून आम्ही हे करतो. इथे नारळाची झाडं आहेत, काही केळींची झाडं आहेत. इकडे पण, इकडे अशी नारळांची केळींची झाडं लावली आहेत. हा इथे पहिला पाट होता पाण्याचा, ते आता पाण्याचा पाट बंद झाला आहे, कारण वरतून पाणी घेऊन येत नाही. ते केळींची झाडं, सुपाऱ्यांची झाडं, हे बघा केळ्यांचा घड लागलाय, हे नारळ पण लागले बघा. हा इथे टॉयलेट एकदम गच्च आहे, हिरवगार असतं असं. ती बघा सुपाऱ्यांची झाडं, हे बघा इकडे हे असं पूर्ण हे इथे असं घर, कौलारू घर दाखवतो. ते बॅक साईड दाखवतो बघा. असे येण्यासाठी इथे बघा, हे लाकडांसाठी स्टोरेज रूम. इकडे पाठीमागचा भाग, इकडे यायचा रस्ता. हे बघा, हा बॅक साईड आहे. हे बघा बॅक साईड.
म्हणून तो कमी झाली त्याने सुटली सर्दी.
आजी काहीतरी करते.
आणि म्हणाले ते.
हे आमची मांजर. हे एक मांजर, ते एक मांजर. बाकीची घरं जाऊया फिरत फिरत. ठीक आहे. एक अजून एक घर आजीचं. इकडे आत्तूचं घर आहे. हे बघा, मातीचं घर जुनं, आता पाडून नवीन बांधायलाच. ते एक आजीचं घर आहे, मातीचं घर, जुनं घर दिसतंय. हे जुनं घर, हे नवीन घर आणि हे आमचे भुकणारे कुत्रे. ही चिंच जी खूप मोठी ते पहिल्यापासून, खूप जुनी चिंच आहे ती. त्यांच्या रस्त्यावरती, रस्त्यावरती का आता बघूया, रस्ता आहे यायचा. इकडे पण नारळाची झाडं. इकडे हा रस्ता, तर साफसफाई चालू आहे सगळी. हा असा रस्ता. पावसाळ्यात एकदम मजा असते, हिरवगार. आता थोडंसं सुकलं आहे पण ठीक आहे, ते पाणी वाहतं. अननस तुम्हाला दाखवतो. अननस, अननस या काट्यांमध्ये असतात. त्याच्या इथे तर लागलं नाही आहे, पण या काट्यांमध्ये अननस असतात. जी काट्याची झाडं दिसतात तुम्हाला, याच्यामध्ये अननस असतात. वाटेल तुम्हाला? बघूया आपण, दाखवतो मी तुम्हाला. एखाद दुसरं दिसलं तर. नाही आहेत याच्यामध्ये तरी, नाही आहेत. दाखवेन तुम्हाला. हे बघा, याच्यामध्ये आत्ता कुठे जाऊन ते तयार होतं आहे. हे दिसतं, हे बघा, आत्ताशी तयार होत आहे. भरपूरच छोटं आहे ते, सगळं खराब झालं आहे. सगळी तीच आहेत. बघूया, घरी आहे आपल्या एक, ते दाखवेन तुम्हाला मी कसं झालं आहे मोठं ते. खूप छोट्या छोट्या ह्याच्यामध्येच सध्या स्टेजेसमध्ये. एखादं तरी मोठं दिसेल. खूप काटेरी असतात, हात घालून काढायचं म्हणजे. सगळी तीच आहेत. ही गणपतीची शाळा आमच्या गावातली. ते भरपूर गणपती असतात.